नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत निरोगी आरोग्यासाठी घरगुती टिप्स. टिप्स नंबर वन, आठवड्यातून दोनदा नारळाचे पाणी अवश्य प्यावे. यामुळे शरीर निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही. दोन, गर्भवती महिलांसाठी नाशपाती खाणे हे अमृतासारखे आहे. त्यात आढळणारे फॉर्मॅट बाळांना जन्म देतात उद्भवणाऱ्या समस्येपासून वाचवते. तीन, ज्या महिलांना मासिक पाळीचा त्रास होऊन ओटीपोट दुखत असेल त्यांनी ओव्याचे पाणी गूळ घालून घेतल्याने आराम मिळतो. चार, कधीही उलटा चेहरा करून झोपू नका, कारण उलटे झोपल्याने थेट हृदयाला नुकसान होते आणि अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही.
पाच. त्वचा तेलकट असेल तर बेसन, हळद, लिंबू रस आणि दही घालून पेस्ट बनवून चेहऱ्याला लावा. सहा. महिलांना हात पाय सुन्न होण्याची समस्या आहे, त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस मिसळून प्यावे. यामुळे हात पाय सुन्न होणे बंद होईल. सात. Blood pressure, blood sugar and cholesterol हे तिन्ही आपण नियंत्रणात ठेवले तर हृदयविकार आपल्यापासून बराच लांब राहतो. आठ. सांधेदुखी टाळण्यासाठी कडुलिंबाच्या पानाच्या तेलाने मसाज करा, त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. नऊ. कमी वयात मुलांना चष्मा लागला असेल तर दुधात खडीसाखर, वेलची उकळून ते दूध प्यायला द्यावे, याने दृष्टी चांगली होते. दहा. बऱ्याच लोकांना जेवण खूप गरम खायची सवय असते. असे केल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो. अकरा. आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण आहे. बारा. लहान मूल अंथरूण ओले करत असेल तर गूळ घालून केलेले काळे तिळाचे लाडू खायला द्या. तेरा. आठवड्यातून एकदा तरी चेहऱ्याची मालिश करा, यामुळे त्वचेवरील मृत पेशी निघून जातात आणि चेहरा चमकदार बनतो. चौदा. रोज गव्हाची चपाती खाल्ल्याने तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. पंधरा.
ॲल्युमिनियमची भांडी वापरून जास्त काळे पडले असतील तर आंघोळीच्या साबणाने घासा, छान पांढरे होतील. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.